नमस्कार शेतकरी मित्र, मी सुमित वानखडे पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर. मित्र हो, आंबिया बहाराची पूर्वतयारी करत असताना बरेच शेतकरी मित्र या दुविधा अवस्थेत आहे की आम्ही झाडांना ताणामध्ये नेण्यासाठी, स्ट्रेसमध्ये नेण्यासाठी पी जी आर तंत्रज्ञानाचा वापर करायचा का, म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर किंवा रि रिमिटंटचा वापर आम्ही करायचा का. तर मित्र हो, आपण बऱ्याच वर्षापासून पाहतो आहे की बरेच शेतकरी झिका, कल्टार, ताबुली तसंच बुट्राब्लूम सारखे ग्रोथ रेग्युलेटर झाडांमध्ये वापरत आहे आणि मोठ्या प्रमाणात वापरत आहे. आणि लक्षात घ्या की बऱ्याच लोकांना याचा रिझल्टसुद्धा चांगला मिळाला आहे आणि रिझल्ट्स घेतल्यानंतरही आज बरेच शेतकरी थोडेसे या दुविधा अवस्थेत आहे, कन्फ्युजनमध्ये आहे की या रेग्युलेटरचा वापर केल्याने झाडावर वेगळे ॲडव्हर्स इफेक्ट होतात काय. तर याच विषयाला समजून घेण्यासाठी आजचा आपला हा वि चर्चेचा विषय असणार आहे. तर मित्र हो, पहा, जेव्हा आपण मॅपिकॉट क्लोराईड, क्लॉर्मिकॉट क्लोराईड, त्यानंतर सायक्लिनिलिड तसंच बुट्राब्लूम म्हणजे पॅक्लोब्युट्राझॉल ह्या घटकांचा जेव्हा वापर करतो तेव्हा झाडामध्ये काय बदल होतात आणि कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी या घटकांचा वापर झाडामध्ये ताण देण्यासाठी करावा हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या घटकांचा वापर करताना बऱ्याचदा हा सल्ला दिला जातो की तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच या घटकांचा वापर करा. हा घटक वापर करताना मित्र हो, अंदाजे याचा वापर केला जाऊ शकत नाही. या घटकाचा वापर करण्यासाठी आपल्याला झाडाची फिजिओलॉजी समजणे अतिशय गरजेचे असते. अंदाजे जर आपण एखादं ते प्रोडक्ट घेतो आणि आपल्या झाडावर स्प्रेइंग करतो तर बऱ्याचदा याचे ॲडव्हर्स इफेक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर मित्र हो, पहा, कोणत्या शेतकऱ्यांनी या रेग्युलेटरचा, रिमिटंटचा वापर करायचा आहे तर त्याच फळबागायतदार शेतकऱ्यांनी याचा वापर करा ज्यांच्या झाडावर मोठ्या प्रमाणात हिरवी पाने आहे, झाडाचा केनोपी मोठा आहे, झाड सुदृढ आहे, झाडाचा स्टंप सुदृढ आहे आणि झाड निरोगी आहे. तसंच झाडाचं वय हे साधारणतः सहा सात वर्षाच्या पुढे आहे, तेव्हाच या प्रॉडक्टचा आपण वापर केला पाहिजे. जर तसं नसेल तर त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचप्रमाणे याचा वापरसुद्धा तोलून मापूनच केला जातो आणि झाडाला पाहून चेक करूनच या कंटेंटचा वापर तानामध्ये झाड नेण्यासाठी केला जातो. बरेच शेतकरी अंदाजे या घटकाचा वापर करत आहे, प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात त्याचं चुकत आहे. अशा वेळी झाडं खराब होण्याची दाट शक्यता असते. हा जो कंटेंट आहे, हा जो स्ट्रेस आणणारा रिमिटंट प्रोडक्ट आहे, तर हा सातत्याने वापरला गेला नाही पाहिजे, याचीसुद्धा आपल्याला काळजी घेणे आहे. ज्या शेतकऱ्यांच्या फळबागेमध्ये क्लोरोसिस म्हणजे झाडांची पाने पिवळी आहे, विरळ आहे, त्याचप्रमाणे झाडामध्ये डायबॅक आहे, झाडं सलाटलेली आहे, झाडामध्ये डिंक्याचं प्रमाण आहे, अशा शेतकऱ्यांनी या प्रॉडक्टला हात लावू नये. हे प्रोडक्ट जरूर झाडामध्ये ताण आणण्यासाठी असते, मात्र याचे दोन्हीही पहलू आपल्याला समजून घेणं अतिशय गरजेचे आहे. म्हणून मित्र हो, तज्ज्ञाच्याच सल्ल्यानुसार या प्रोडक्टचा आपण वापर केला पाहिजे. तर त्याच्यामध्ये पहा, इग्निटस म्हणजे सायक्लिनेलिट प्लस मॅपिकॉट क्लोराईड हा एक बाहेरचा प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये आपण साधारणतः साठ मिलीपर्यंत दोनशे लिटर पाण्याला याचा वापर करतो. त्याचप्रमाणे आपण कल्टारचा वापर करतो, ज्याच्यामध्ये पॅक्लोब्युट्राझॉल तेवीस पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे, त्याचासुद्धा आपण फळबागेमध्ये वापर करतो. त्याच पद्धतीने बुट्राब्लूम म्हणजे paclobutrazol forty percent S C फॉर्म्युलेशनमध्ये आहे, त्याचासुद्धा आपण झाडामध्ये वापर करतो. तर आम्ही टीम Agrishastra जेव्हाही हा कंटेंट बगीच्यांना देतो तेव्हा पहिल्यांदा झाडाचं निरीक्षण करतो, झाडामध्ये आवश्यक ते ताकद आहे का याची खात्री करून घेतो, झाडावर व्यवस्थित पानं आहे का, ग्रीनरी आहे का, झाडाचा कॅनोपी दाट आहे का, ही परिस्थिती जर व्यवस्थित असेल तरच आपण या प्रोडक्टचा तिथे वापर करतो. अदरवाईज झाडावर ॲडव्हर्स इफेक्ट येण्याची दाट शक्यता असते मित्र.